जमलोच या नात्याने, तर मी समोर म्हणत तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. फक्त एवढ्याच नात्याने आपण इथे जमलेलो आहे. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय. तर मित्रांनो, गेल्या दोन वर्षापासून अव्याहतपणे जगातील सर्वात फाटका माणूस, ज्याच्या खिशामध्ये आजही दहा रुपये नाही, परंतु जगात सर्वात श्रीमंत माणूस बनलेला आहे फक्त त्यागामुळे. त्याग आणि समर्पण माणसाला काय करू शकतं याचं उदाहरण म्हणजे मनोज रावसाहेब पाटील जरांगे. पहिलं दोन एकर जमीन विकली. आता आम्ही एकदा त्यांच्या शेतात गेलो आता पंधरा दिवसापूर्वी. येत नाही का? हा. तर त्यांच्या शेतामध्ये भले एवढाले गोटे, मी म्हणलो मनोज दादा सतत गोट्याची भाषा काऊन करते वा, मला लक्षात आलं की यांच्या वावरात सारे गोटेचे, माती नाहीच. तर अशा प्रकारचा हा मोठा माणूस, जगाचा सर्वात मोठा माणूस बनलेला आहे फक्त त्याग आणि समर्पणामुळे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर अतिशयोक्ती नाही, खूप लोक बोलतात, काही लोक दैवत बोलतात, दैवत वगैरे काही नाही, परंतु छत्रपतीच्या नंतर जर एखादी व्यक्ती मोठी बनली असेल त्याच्या त्यागातून, तर फक्त मनोजदादा जरांगे पाटील. गेल्या दोन वर्षात जरा-, जरांगे पाटलामुळं काय मिळालं? बरेच अभ्यासक आणि बरेच ज्यांना डोकं आहे असे लोक प्रश्न करतात, कारण त्यांच्या डोक्यातच संशय. मी एक मिनिटात एक उदाहरण सांगतो बापू. संशय असल्यावर काय होतं, तर एका खेड्यातल्या बाईला पोटात पाल गेली असं, पाल गेली असं तिला भास झाला, पोटात पाल गेली पाण्याच्या, पिण्याच्या पाण्यात, आणि मग तिचं पोट फुगलं. पोट फुगल्यानंतर ते गावातल्या डॉक्टरकडे गेली, डॉक्टरनं औषध दिलं, तपासण्या केल्या, आतमध्ये काही पाल नव्हती, पण तिचा तो भ्रम काढण्यासाठी, संशय काढण्यासाठी त्यांनी आपलं थोडंफार थातूर मातूर औषध दिलं. काही दिवस तिला बरं वाटलं. त्याच्यानंतर परत पोट फुगलं. शेजाऱ्यांनी विचारलं, त्या पोटात पाल गेली, काय झालं तिचं, पाल आहे का नाही? पुन्हा तिच्या ध्यानात आलं की पाल आतच आहे. पुन्हा मोठ्या एम डी डॉक्टरकडे गेली, एक्सरे वगैरे सगळं काढलं, सोनोग्राफी झाली, सगळं झालं, आणि आतमध्ये काहीच नव्हतं, पाल नाही, चिलट नाही, परंतु संशयामुळे तिचं पोट फुगत होतं. एम डी डॉक्टरनं खूप मोठ्या एक दोन शस्त्रक्रिया केल्या, काढून टाकली म्हणून सांगितलं. परतही वर्ष दोन गे-, वर्ष गेल्यानंतर त्या बाईला नात्या गोत्यात गेल्यानंतर पुन्हा काही मावशीने आठवण करून दिली, तर पालीचं काय झालं का बाई त्या?
काढून टाकली जाईल.
तिला पुन्हा पोट फुगलं तिचं. आणि मग एक मनोज दादा जरांगे पाटलासारखा एक वैद होता खाजगी, त्याच्याकडे नेलं तिला. ते म्हणले हिच्या पोटात पाल आहे म्हणे, एवढे डॉक्टर दाखिले सगळं केलं पण पाल काय अजून बाहेर निघली नाही म्हणे, तर आपल्याजवळ ट्रीटमेंट आहे म्हणे. आणि मग मनोज दादासारख्या डॉक्टरनं त्या बाईला बापू एक डब चांगलं दहा पाच लिटर ताक आणलं, ते ताक ताकामध्ये दाटोमुठीचं औषध काढलं, आपलं दुधात टाकून प्यायचं जे गोड असतात गोष्टी, आणि पाजीत राहिलं. आणि मग माणूस उलट्या जास्त झाल्यानंतर डोळे झाकीत असतात. ती बाईचे डोळे उघडे होते तर त्यांनी ती मारून आणलेली पाल आहे ना इथं ठेवली होती, ती पाल टाकलीच नाही त्याच्यात.
पाल बकड्या
आणि शेवटी ती डोळे झाकून उलट्या करू लागली कोरड्या, तेव्हा त्याने ती पाल टाकून दिली त्याच्यात. बास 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 म्हणे ताई काम झालं.
पाल पडली. <laughs> तसं दात
ज्याच्यामुळं तुम्ही इतक्या दिवस बेजार होते ना, ती पाल आताशी बाहेर पडली म्हणे. आणि मग पाल बाहेर पडली, तिला गुण आला, बाई अगदी ठणठणीत झाली, तिची तब्येत सुधारली, पाहुणे रावळे भेटायला आले, कोणी सफरचंद आण, कोणी काही आण. एक दोन वर्ष चांगले गेले.
तसं दादा.
त्याच्यानंतर पुन्हा एक माझ्यासारखी हुशार मावशी तिची मैत्रीण आली, म्हणजे बाई तुझ्या पोटात पाल गेली होती आणि त्या पालीला काढलंय जणू, पण ती गरोदर होती तुझ्या पोटात गेली तेव्हा, तिचे पिल्ले राहिले म्हणे आत, आणि पुन्हा तिचं पोट फुगलं. सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो, ज्याला संशय त्याचा जीवनात कधीच निघून जात नाही. तसंच गेल्या बासष्ट वर्षाच्या वयामध्ये मी पाहिलं, मराठा समाजाचं काम करणारे खूप मोठे जे लोक आहेत ते संशयी अभ्यासक मोठमोठे पुस्तकं घेऊन बसले. चाळीस वर्षात माझ्या म्हणजे मला जसं कळतंय पन्नास वर्ष झाले बापू, अजून कोणालाच काही मिळून दिलं नाही हो. आणि संशय जरांगे वापस का आले, वाशीवरून वापस का आले, सरकारने फसवलं. अरे भाऊ, गेल्या वीस वर्षामध्ये आमच्या मराठा मुली मुलींना ज्या नोकऱ्या नाही मिळाल्या त्या गेल्या दोन वर्षात मिळाल्या. जरा काम धंदे सोडून एखादी बार तरी जरांगेच्या आजूबाजूला बसा, म्हणजे लक्षात येईल काय चाललंय. उगा इकडूनच आपलं उतावून शेळ्या राखायचं. मी एक शेती करतो बा बापू मुरम्याला बरं का, कवा बी आमच्या वावरात डांबरी रोड आहेत पा, आणि त्या डांबरी रोडनंच येडा करून येतो बायसाहेब, वावरात जातच नाही.
आता आतमध्ये गेल्याशिवाय काय करणार आहे? आणि मग अशी शेती काय राहणार आहे? तसं बऱ्याच लोकांचं मराठा समाजाचं काम करणं आहे, हे उठावून शेळ्या राखणे, स्वतःचा बंगला, स्वतःची गाडी, स्वतःचं स्टेटस, आणि अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला फार काही लंब भाषण देणार नाही, परंतु एक उदाहरण याच्यासाठी दिलं की हा संशय निघाला पाहिजे. कारण जरांगे पाटलासारखा सच्चा कार्यकर्ता आपल्याला भेटलेला आहे, ज्याचं वय बेचाळीस वर्ष आहे. बेचाळीस वर्षाच्या वयामध्ये मला वाटतं शेकडो उपोषण केले. आपल्या आंतरवलीतच त्यांचे पंधरा वीस उपोषण झाले आणि आता त्यांचं शरीर खंगलेलं आहे, किडण्या, इंटरियर सिस्टीम सगळ्या खराब झालेल्या आहेत. आता त्यांना कधी कधी उगाचच चक्कर येते, बसले तर उठता येत नाही, सहकारी मित्र त्यांना हाताला धरून उठवतात. तर आपल्याला हा नेता जपला पाहिजे. जास्ती दिवसाचा नेता नाहीये. तुम्हाला भावनिक करण्यासाठी जरांगे पाटील बोलत नाही. मी पवित्र ठिकाणी उभा आहे. हा नेता जास्ती दिवसाचा नाही, पण हजारो वर्ष टिकणार आहे. आजच या नेत्याचं पन्नास टक्के मराठ्याच्या घरात फोटो आहे, कारण शंभर टक्के लोकांच्या घरात फोटो जाते. एकोणतीस तारखेला तुम्ही ताकद द्या. आपल्याला आमच्या सहकार्याने सगळ्यांनी वेगवेगळे सांगितलं, परंतु मी आपल्याला फक्त एवढंच सांगेल की आपण आम्ही मुंबईला एक टूर केला की जेणेकरून ग्राउंड वगैरे बघितले, आणि जो मार्ग ठरला होता माळशेज घाट, तो माळशेज घाट हा खतरनाक आहे, दहा फुटावर दिसत नाही. म्हणून आपल्याला माळशेज घाटावरून न जाता आपल्याला जुन्नर शिवनेरी इथून आपण टर्न करून काय आवाज आहे हा, तर फक्त कल्याण कटणार आहे, कल्याण आणि जंगली भाग, चाकण मार्गे पुन्हा कल्याण आपलं वाशी ठाणे आणि त्याच मार्गे जाणार आहे आपण. तर नियोजन झालेलं आहे. आंबडकरांना मी खरं पाहिलं तर उभ्यानं नाही, पण तुम्हाला मी नतमस्तक होऊन साष्टांग दंड करतो. मला मी बारा वर्ष झाली आंबडला येऊन. बरेच लोक म्हणले आंबडला मराठीच नाहीत बाबा, अरे हे कोण आहेत? एकदा मेणबत्ती मोर्चा काढला आपण, सगळं आंबड हापकलं. फक्त मराठे आहेत, परंतु त्यांचा कोणावर विश्वास नव्हता म्हणून ते बाहेर येत नव्हते. जरांगे पाटलासारखं सच्चा नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. आपण मी आता माझं वर्ष वय बासष्ट वर्ष बापू, तुमच्यासारखीच आमची बी तब्येत आता खराब व्हायला लागली बरं का. परंतु मी आज सकाळी अमोलला आणि माझ्याबरोबर अंबड तालुक्यातल्या तुमच्या सहा गाव बैठका घेऊन आलेलो, इथं काम करून आलेलो आहे. काल आमच्या तालुक्याची प्रचंड मोठी बैठक आम्ही